दिव्यांग निधीमध्ये गैरप्रकार करणाऱ्या पानेवाडी येथील तत्कालीन ग्रामसेवकावर कारवाई करा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांचं आंदोलन. दिव्यांग निधीमध्ये झालेला गैरप्रकार, अनियमितता आणि भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून तत्कालीन ग्रामसेवक यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, अशी मागणी गावकऱ्यांनी केली असून आज गुरुवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आलंय. शासनाने दिव्यांगजनांसाठी सबलीकरण करण्यासाठी तसेच सक्षमीकरण करण्यासाठी 14व्या आणि 15व्या वित्त आयोगांतर्गत तरतूद करून ग्रामपंचायत स्तरावर निधी खर्च करण्याची तरतूद केली आहे. परंतु पानेवाडी येथील ग्रामपंचायतीचे तत्कालीन ग्रामसेवक यांनी 2015 ते आजपर्यंत शासन निर्णयानुसार दिव्यांग निधी हा स्थानिक दिव्यांगावर खर्च न करता इतर ठिकाणी खर्च केला आहे. ग्रामसेवक यांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचना आणि आदेशाला केराची टोपली दाखविली असून दिव्यांगांच्या योजनाही अंमलात आणल्या नाहीत. ग्रामसेवक यांनी आर्थिक लालसेपोटी व राजकीय दबावापोटी दिव्यांग निधीची रक्कम इतरत्र खर्च करून मोठ्या प्रमाणात अनियमितता व गैरप्रकार करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.